तर santnamdev महाराजांची मानाची पालखी pandharpurच्या दिशेनं रवाना झाली आहे. नामदेव महाराजांच्या hingoliतील जन्मस्थानावरून पालखीचं pandharpurकडे प्रस्थान झालंय. hingoliमध्ये पालखीचा पहिला रिंगण सोहळा पार पडणार आहे. सातशे वारकऱ्यांची पालखी pandharpurच्या दिशेनं रवाना झाली आहे.
santnamdev Maharaj यांचं जन्मस्थान असलेल्या नरसी नामदेव येथून आज pandharpurच्या दिशेने नामदेव महाराज यांच्या पालखीचं जे आहे तर प्रस्थान झालेलं आहे. आपण बघतोय, आपण सध्या पालखी मार्गावर आहोत आणि या पालखी मार्गामध्ये जे आहे मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत सहभागी झाले आहेत आणि खरोखर एकूण मानाच्या पालखीपैकी ही मानाची जी पालखी आहे आणि या पालखीमध्ये आज वारकरी संप्रदाय याला जो आहे तर विठुरायाची आस लागलेली आहे आणि यामध्ये जे आहे तर आपलं विठुरायाला डोळे भरून कधी पाहावं आणि कधी याचं दर्शन घ्यावं अशीच काहीशी आस जी आहे तर या पालखीतून आज दिसून येत आहे. खरं तर सुंदर असं नियोजन या पालखीचं करण्यात आलेलं आहे. भेटी लागे जीवा लागलीसे आस पाहे, रात्रंदिवस वाट तुझी, याप्रमाणे pandharpurच्या दिशेने रवाना झालेल्या पालखीला आता आस पूर्णता लागलेली आहे ती विठुरायाच्या दर्शनासाठी. याच ठिकाणी जे आहे तर पालखीचं नियोजन अतिशय बारकाईने करण्यात आलं आहे. यामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. आपण पाहायला गेलं तर मागील तीस वर्षापासून जे आहे ते या पालखीचं नियोजन करण्यात आलं आहे. मला सांगा महाराज, आज पालखीमध्ये किती वारकरी जे आहेत ते सहभागी झाले आहेत, कसं कसं नियोजन असणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
संत शिरोमणी नामदेव महाराज संस्थांवरून दिनांक सोळा तारखेला पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि पालखीचं प्रस्थान झाल्याच्या नंतर आज या ठिकाणावरून hingoliच्या दिशेनं संत शिरोमणी नामदेवरायांची पालखी रवाना झालेली आहे. जवळपास आजच्या दिवशी सातशे वारकरी या दिंडीमध्ये आहेत.
खरोखरच या पालखीची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे आणि आज पालखी pandharpurच्या दिशेने रवाना झालेली आहे. संतोष भिसे, pudhari news, Narsi Namdev, Hingoli.